हाय हॅलो नमस्कार मित्रमैत्रिणींनो, Rani's Recipeमध्ये तुमचं पुन्हा एकदा स्वागत. आज छानपैकी आपण शेंगा वांगं बटाटा मिक्स अशी साधी सिंपल भाजी करणार. त्यासाठी बघा आपण शेवगाच्या शेंगा घेतल्यात, बटाट्याचे बारीक बारीक पीसेस करून घेतले, वांग्याचे छान काप करून घेतलेत आणि छानपैकी त्यात आपण साधी सिंपल भाजी करणार. कढईमध्ये लसूण कांदा परतवून घ्यायची. साधी सिंपल रेसिपी झटपट होणारी आहे. भाकरी भाताबरोबर चपातीवर एक नंबर लागते. आता बघा छानपैकी लसूण कांदा परतून घेतलेला, टॅमॅटो टाकून घेतले, हळद मीठ हिंग मसाला टाकून घ्यायचा आहे. इकडून इकडून छानपैकी मसाला मस्त परतवून घ्यायचा आहे. त्याच्यामध्ये वांग्याचे पीसेस, शेंगांचे पीसेस आणि बटाट्याचे पीसेस टाकून घ्यायचे. छोटे छोटे कापायचे आहेत म्हणजे छान ही भाजी होते. साधी सिंपल रेसिपी जेवणासाठी टिफिनसाठी करू शकता आणि झटपट होणारी रेसिपी. तर बघा मस्त काळं वाटण टाकून घेतले, ह्याच्यावर झाकण ठेवून घ्यायचं. मस्त थोडंसं पाणी टाकायचं, जास्त पाणी टाकायचं नाही म्हणजे ती लबलबीत होणार नाही. अशी सुटसुटीत होण्यासाठी थोडंसं पाणी टाकायचं म्हणजे मसालाही जळणार नाही. आता याच्यामध्ये टाकायचं पाणी, मस्त की मीठ टाकून त्याच्यावर झाकण टाकून घ्यायचं आहे. आता ही भाजी तयार झाली. भाकरी चपातीवर एक नंबर लागते, भाताबरोबर छान लागते. नक्कीच करून बघा. भाजी आवडत असेल तर नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. माझ्या छोट्या मोठ्या रेसिपी शॉर्ट लॉंग व्हिडिओज टाकत असे मी Rani's Recipeला जाऊन बघू शकता. आवडल्यास नक्कीच सांगा मला कमेंट करून. तुम्ही करता का अशी भाजी नक्कीच कमेंटमध्ये सांगा. चला तर पुन्हा भेटू नंतर, तोपर्यंत बाय बाय. मग या खायला छानपैकी वांगा बटाटा भाजी आणि तुम्ही करून बघा आणि मला कमेंट करून नक्कीच सांगा. चला तर पुन्हा भेटूया, बाय बाय. माझा Rani's Recipe आणि Rani's Recipe vlog हे दोन चॅनल जाऊन व्हिजिट देऊ शकता. चला तर पुन्हा भेटू.